नमस्कार मित्रांनो, मी Santosh sonone. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उर्दू ओपन कन्व्हर्टेड राऊंडमध्ये उर्दू माध्यम तसेच इंग्लिशमधील किती पदे रिक्त आहेत याविषयी माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर 2017 व 2022 शिक्षक भरतीची सद्यस्थिती काय आहे याविषयी, त्यानंतर मुलाखत राऊंडच्या संदर्भात अभिज्ञताधारकांच्या मनामध्ये असलेल्या शंका आणि त्याचे उत्तरं, त्यानंतर 10% पदकपात व रिक्त अपात्र गैरहजर जागेच्या बाबतीत आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल आणि आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो, आपण उर्दू ओपन कन्व्हर्टेड राऊंडच्या संदर्भात माहिती पाहू. बघा मित्रांनो, आता उर्दू माध्यमातील ओपन कन्व्हर्जन राऊंडसाठी पवित्र पोर्टलवरती कोणत्या जिल्हा परिषदमध्ये, महानगरपालिकेमध्ये किंवा नगर परिषदमध्ये किती पदे रिक्त आहेत याविषयीची माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. आणि बघा मित्रांनो, त्याचबरोबर यामध्ये ज्यांचं इंग्लिश D.Ed आणि B.Ed असेल आणि जे 1 ते 8साठी पात्र असतील, म्हणजे TET किंवा CTET 60% किंवा त्यापेक्षा जास्त पर्सेंट पास असतील, त्यांच्यासाठी हा ओपन कन्व्हर्टेड राऊंडमध्ये संधी असेल. बघा, या PDF फाईलमध्ये जिल्हा परिषद म्हणजेच आस्थापना निहाय माहिती देण्यात आलेली आहे आणि मुंबई महानगरपालिका येथे इंग्रजी माध्यमाच्या जागा या रिक्त आहेत, त्या संदर्भात या PDFमध्ये माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ही PDF टाकलेली आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून ही PDF download करू शकता. मित्रांनो, सुरुवातीला आपण 2017च्या शिक्षक भरतीची सद्यस्थिती काय आहे याविषयी माहिती पाहू. बघा मित्रांनो, आता 2017मधील 50% मागासवर्गीय पद कपात जागा आणि माजी सैनिक जागेचा या ज्या जागा आहेत या जागा पवित्र पोर्टलवरती येणार आहेत. मात्र मित्रांनो, या जागा पवित्र पोर्टलवर येण्यास या जागेवरती उच्च न्यायालयाचा स्टे आहे आणि कोर्टाचा स्टे असल्यामुळे मित्रांनो या जागा पोर्टलवरती आल्या नाहीत. तर बघा, या संदर्भात आपल्यामधील काही अभिज्ञताधारक हे आयुक्त कार्यालयामध्ये 1 तारखेला गेलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांना आयुक्त साहेबांच्या वतीने असं आश्वासन देण्यात आलं की या 2017च्या भरतीवरील स्टे उठवण्यासाठी शासनाने कोर्टामध्ये सिव्हिल अप्लिकेशन दाखल केलेलं आहे आणि हा स्टे उठवण्यासाठी महाधिवक्ता यांना कोर्टामध्ये हजर करून हा स्टे उठवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि 10 जुलै रोजी आझाद मैदानावरती 50% पदकपात जागेच्या संदर्भात अभिज्ञताधारकांनी जे आंदोलन केलं त्यामध्ये शासनामार्फत या अभिज्ञताधारकांना असं आश्वासन देण्यात आलं की विधी व न्याय विभागाचा सल्ला घेऊन 2017 मधील शिक्षक भरतीवरील स्टे हा उठण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशा प्रकारे 2017च्या अभिज्ञताधारकांना प्रशासन व शासनाकडून आश्वासन देण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो, आपण मुलाखत राऊंडच्या संदर्भात माहिती पाहू. बघा, आता सध्या पवित्र पोर्टलवरती ज्यांची पहिल्या निवड यादीमध्ये किंवा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये शिफारस झालेली आहे, ज्या अभिज्ञताधारकांची नियुक्ती झालेली आहे त्यांच्यासाठी त्यांना मुलाखत राऊंडला म्हणजेच संस्थेवर मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा नाही यासाठी पवित्र पोर्टलवरती टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजेच ऑप्टिंग येस ऑर नॉचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे आणि त्याची आज शेवटची तारीख आहे. तर बघा, आता ज्यांची निवड झालेली आहे आणि ज्यांना पुढच्या वर्गासाठी, जर ते पुढच्या वर्गासाठी पात्र असतील, म्हणजे आता तुमची 1 ते 5ला निवड झालेली असेल आणि 6 ते 12साठी जर तुम्ही पात्र असाल तर मुलाखत राऊंडला तुम्हाला संधी मिळणार आहे. तर बघा, ज्यांना आता मुलाखतीसाठी जायचं आहे, ज्यांची इच्छा आहे त्यांनी पोर्टलवरती तशी इच्छा दर्शवणे आवश्यक आहे. तर जर तुम्हाला संस्थेवरती मुलाखतला जायचं असेल तर तुम्ही यस हे ऑप्शन निवडू शकता आणि जर तुम्हाला जायचं नसेल तर तुम्ही पोर्टलवरती लॉग इन जर नाही केलं तर ऑटोमॅटिकच तुम्ही विथ इंटरव्ह्यूच्या प्रोसेसमधून बाहेर पडणार आहात. मात्र मित्रांनो, आता बऱ्याच जणांची दिशाभूल करण्यात येत आहे की जर तुम्ही विथ इंटरव्ह्यू राऊंडच्या प्रोसेसमधून बाहेर पडला तर तुमच्या सेकंड फेजला तुमची विचार करण्यात येणार नाही. मात्र मित्रांनो, तसं होणार नाही. फेज 1मधील विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये तुम्ही जाण्यास नकार दिला तरी फेज 2मध्ये विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल किंवा विदाऊट इंटरव्ह्यूचा राऊंड असेल त्यासाठी तुमचा विचार करण्यात येणार आहे, पुढच्या वर्गासाठी विचार करण्यात येणार आहे. आता हे झालं ज्यांची यापूर्वीच्या निवड याद्यांमध्ये शिफारस झाली किंवा निवड झाली त्यांच्यासाठी. आता बरेच अभिज्ञताधारक बांधव असे आहेत की त्यांचा आता या पहिल्या राऊंडमध्ये किंवा कन्व्हर्जन राऊंडमध्ये 1 ते 2 मार्कांनी त्यांची संधी हुकलेली आहे. तर आता त्यांना विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडला जायचं नाही, तर मग त्यांनी आता काय करायचं? तर बघा मित्रांनो, आता ज्यांची कुठेच निवड झालेली नाही त्यांना त्यांची विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडसाठी त्यांच्या गुणानुसार शिफारसी संस्थेवर होणार आहे. तर बघा, आता काही जणांचं असं मत आहे की सर, जर आम्ही विथ इंटरव्ह्यू राऊंडला गेलो तर मग आम्हाला तिथं जॉईनिंग घेणं हे कंपल्सरी असेल, मग आम्हाला फेज 2मध्ये विदाऊट इंटरव्ह्यूला चान्स मिळणार नाही. तर बघा मित्रांनो, आता शासनाने किंवा प्रशासनाने आपल्याला विथ इंटरव्ह्यूला जायचं किंवा नाही जायचं या संदर्भात आपल्याला टॅब उपलब्ध करून दिलेला नाही. तर बघा, जर तुमची आता साहजिकच तुम्ही 1 ते 2 मार्कांनी जर तुमची निवड झालेली नसेल तर तुमचा विथ इंटरव्ह्यू राऊंडला नंबर हा लागणारच आहे. तर बघा, आता पवित्र पोर्टलवरती जो पवित्र पोर्टलवरती जो शिक्षक भरतीच्या संदर्भात GR आहे त्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेला आहे, एकदा तुमची निवड झाली की त्याच वर्गासाठी किंवा त्याच गटासाठी तुम्हाला पुन्हा संधी मिळणार नाही. तर बघा, आता मग काही जणांचं मत आहे की सर, आमची मुलाखतीसाठी संस्थेवर शिफारस झाली आणि जर आम्ही मुलाखतीला जर नाही गेलो तर आम्हाला सेकंड फेजमध्ये संधी असेल किंवा नसेल. तर बघा मित्रांनो, या बाबतीत पवित्र पोर्टलवरती अद्याप कुठल्याही प्रकारच्या स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या नाहीत. आता मुलाखतीचा राऊंड ज्यावेळेस लागेल त्यावेळेस या संदर्भात पोर्टलवरती सूचना देण्यात येतील. आता या संदर्भात बरेच सोशल मीडियावर बरेच जण अभिज्ञताधारकांना मिसगाईड करताना दिसत आहेत. काही जणांचं असं मत आहे की तुम्हाला संस्थेवरती मुलाखतीला जावंच लागेल किंवा काही जणांचं असं मत आहे की किमान तुम्ही एका संस्थेवर जरी गेला तरी तुम्ही बाद होणार नाही. मात्र मित्रांनो, या संदर्भात अद्याप कुठलीही स्पष्टता नाही. जोपर्यंत पोर्टलवरती सूचना येत नाहीत तोपर्यंत काहीच सांगता येत नाही. पण आता मित्रांनो, phase 2 म्हणजेच सेकंड फेजविषयी आपण माहिती पाहू. बघा, आता काही अभिज्ञताधारकांच्या मनांमध्ये असे प्रश्न आहेत की phase 2 हा होणार आहे का आणि झाला तर किती जागेसाठी होणार आहे, त्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यूच्या किती जागा येणार आहेत. तर मित्रांनो, त्याचं उत्तर आहे की phase 2 हा होणार आहे. तर बघा, मग आता या phase 2मध्ये कोणत्या जागा येणार आहेत, तर ज्या 10% कपात केलेल्या जागा आहेत त्या 10% जागा येणार आहेत. तर मग आता या 10%मध्ये कोणत्या प्रवर्गाचा समावेश असेल, तर मित्रांनो, सर्वच प्रवर्गाच्या जागा या कपात करण्यात आलेल्या होत्या, त्यामुळे सर्व प्रवर्गाच्या जागा या 10%मध्ये प्रत्येक प्रवर्गाच्या जागा येणार आहेत. त्यानंतर आता या 10% जागा किती येतील, तर बघा मित्रांनो, आता या ज्या 10% जागा आहेत या 10% कपात जागा मित्रांनो हे जिल्हा परिषदला करण्यात आलेल्या आहेत. तर मग आता जिल्हा परिषदमधील या 10% जागा येणार आहेत. आता जेवढ्या जागांची जिल्हा परिषदमध्ये भरती झालेली आहे त्यापैकी मित्रांनो बघा, आता आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वीच 10% पदकपात जागा किती आहेत या संदर्भात व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहून घेऊ शकता. म्हणजे जिल्हा परिषदनिहाय किती पदे आहेत त्याची माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता या जागा किती आहेत, तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदमधील मराठी माध्यमाच्या जवळपास 1600 ते 1700 जागा या 10% पदकपातमध्ये आहेत. त्यानंतर उर्दू माध्यम आणि इतर माध्यमाच्या जवळपास 400 ते 500 जागा आहेत. म्हणजेच 10% पदकपात जागेंमध्ये जवळपास 2100 ते 2200 जागा या 10%मध्ये कपात करण्यात आलेल्या आहेत. आता त्यानंतर मित्रांनो, रिक्त, अपात्र आणि गैरहजर जागा. आता ज्या उमेदवारांनी ज्यांची 25 फेब्रुवारीवर रोजी निवड झाली किंवा आता या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये निवड झालेली आहे आणि जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरलेत किंवा गैरहजर राहिलेत, तर बघा मित्रांनो, किंवा समुपदेशन झाल्यानंतर काही जणांनी जॉईनिंग घेतलेली नसेल तर त्या जागा या रिक्त, अपात्र आणि गैरहजर जागांमध्ये त्यांचा समावेश होतो. तर मग आता या जागा किती येणार आहेत? तर मित्रांनो, आता या रिक्त, अपात्र, गैरहजर जागेचा निश्चित आकडा हा सांगता येऊ शकत नाही. तरी मित्रांनो, जवळपास 1500च्या जवळपास या जागा येऊ शकतात. म्हणजे 2100 ते आणि 1500 हे असे जवळपास 3600 3700 जागा या मित्रांनो 10% पदकपात आणि रिक्त, अपात्र, गैरहजर जागेच्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता पहिल्या राऊंडसाठी आस्थापनांना जाहिरात देताना काही आस्थापनांना जाहिराती देण्या म्हणजे ते त्यांचा रोस्टर कंप्लीट न झाल्यामुळे ते जाहिराती देऊ शकले नाहीत. काही महानगरपालिका आहेत किंवा काही नगरपरिषद आहेत, तर मित्रांनो त्यांच्याही जागा या जवळपास 2-2.5 हजार जागा या सेकंड फेजमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूसाठी येणार आहेत. म्हणजेच जवळपास 4,500 ते 5,000 जागा मित्रांनो या विदाऊट इंटरव्ह्यूच्या phase 2मध्ये येणार आहेत. त्यानंतर विथ इंटरव्ह्यूसाठी phase 2मध्ये आता बऱ्याच संस्थांचे रोस्टर मावककडून तपासून न घेतल्यामुळे त्यांना पवित्र पोर्टलवरती जाहिरात देता आली नाही, पहिल्या टप्प्यासाठी जाहिरात देता आली नाही. तर अशा बऱ्याच संस्था आहेत, त्यामध्ये स्वामी ही संस्था आहे ज्या संस्थेनं 2017मध्ये विनामुलाखतमध्ये उमेदवारांना घेतलेलं होतं. तर बघा मित्रांनो, आणि इतर खाजगी संस्था यांच्या जवळपास 4,000 ते 5,000 जागा या येणार आहेत. म्हणजे phase 2मध्ये जवळपास 10,000 जागा मित्रांनो या येणार आहेत. त्यामुळे आता जो कट ऑफ लागलेला आहे या कट ऑफपेक्षा खूप मित्रांनो आपला कट ऑफ हा खाली येणार आहे आणि बऱ्याच आपल्या अभिज्ञताधारक मित्रांना शिक्षक भरतीमध्ये संधी मिळणार आहे.